नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. अहमदनगर जिल्ह्यातील माळीवाडा बस स्थानकासमोर आग लागल्याची घटना घडली आहे. माळीवाडा परिसरामध्ये गोंधळ उडाला असून उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली. आग उष्णतेमुळे लागली असल्याची प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. यामध्ये त्या ठिकाणी पडलेले पाईप मोठ्या प्रमाणात जळून खाक झालेत. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.